वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. साहिलओझर नगर परिषदेच्या पहिल्याच निवडणुकीत विजयी उमेदवार याप्रमाणे: नगराध्यक्ष अनिताताई घेगडमल दहा हजार सहाशे पन्नास, प्रभाग एकचे उमेदवार जय जाधव उद्धव ठाकरे गट शिवसेना तीनशे पंधरा, देशमुख पल्लवी भाजपा चारशे दहा. प्रभाग दोनचे उमेदवार प्रमोद कुटे राष्ट्रवादी अजित पवार गट पाचशे एकोणतीस, वेदांती महेश सूर्यवंशी राष्ट्रवादी अजित पवार गट पाचशे आठ. प्रभाग तीनचे उमेदवार कोमल प्रवीण दूत भाजपा पाचशे एकोणसत्तर, योगिता रोशन कदम भाजपा सहाशे सव्वीस. प्रभाग चारचे उमेदवार अशोक कदम राष्ट्रवादी अजित पवार गट तीनशे पंचावन्न, शिल्पा पगारे राष्ट्रवादी अजित पवार गट दोनशे त्र्याण्णव. प्रभाग पाचचे उमेदवार नितीन जाधव भाजपा, नेहा जाधव भाजपा. प्रभाग सहाचे उमेदवार अल्ताफ अत्तार भाजपा आठशे ब्याऐंशी, रोहिणी जाधव भाजपा बारा एकोणावीस. प्रभाग सातचे उमेदवार सुनील कदम उद्धव ठाकरे शिवसेना नऊशे एकोणतीस, माया काळे उद्धव ठाकरे शिवसेना एक हजार दोनशे त्र्याण्णव. प्रभाग आठचे उमेदवार रुपाली प्रकाश महाले भाजपा एक हजार दोनशे पन्नास, रोहित लबडे उद्धव ठाकरे शिवसेना एक हजार एकशे सतरा. प्रभाग नऊचे उमेदवार रुपाली शेळके भाजपा एक हजार चारशे सत्तावीस, जोगारे खंडेराव देवजी भाजपा एक हजार तीनशे बहात्तर. प्रभाग दहाचे उमेदवार निलेश चौरे भाजपा एक हजार चारशे पंचावन्न, रुपाली आढाव भाजपा एक हजार तीनशे शहाण्णव. प्रभाग अकराचे उमेदवार महेश शेजवळ भाजपा एक हजार पंच्याऐंशी, ज्योती कुंदे भाजपा एक हजार त्रेपन्न. प्रभाग बाराचे उमेदवार निलेश राजू भडके भाजपा एक हजार एकशे पासष्ट, दीपाली शिंदे उद्धव ठाकरे शिवसेना एक हजार एकशे एक्क्याऐंशी. प्रभाग तेराचे उमेदवार उषा रमेश गवळी अजित पवार राष्ट्रवादी एक हजार दोनशे शहाऐंशी, कदम जान्हवी यतीन भाजपा एक हजार चारशे एकवीस, वृषाल दिलीप पगार उद्धव ठाकरे शिवसेना एक हजार एकशे त्रेचाळीस. सर्व विजयी उमेदवारांचे हार्दिक अभिनंदन. ओझर नगर परिषद निवडणूक भाजपचा झेंडा, नगराध्यक्ष पदासह सोळा उमेदवार विजयी तर राष्ट्रवादी पाच, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सहा विजयी. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी साहिल जाधव, ओझर.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.